आत्ताची मोठी बातमी kolhapurातून. शहरातील मध्यवर्ती भाऊसिंगजी रोडवरील सीमंधर ज्वेलर्स या सराफी पेढीत गुरुवारी भरदिवसा चोरी झाली. चोरट्याने 25 तोळे सोन्याचे दागिने, 7 लाखांची रोकड असा 20 लाखांचा ऐवज लंपास केला. या वर्दळ असलेल्या या रोडवर हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. चोरटा CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे. चोरी करताना बनावट किल्ल्यांचा वापर केल्याने संशयित माहितीगार असावा असा पोलिसांचा संशय आहे. चोरट्याला जेरबंद करण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. लवकरच छडा लावण्यात यश येईल असं जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलेलं आहे. आताची मोठी बातमी kolhapurातून.